नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आल्याने संपूर्ण कला विश्वात हळहळ व्यक्त केली आहे. फक्त तीस वर्ष अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण मनोरंजन हळहळले. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहेत ते आघाडीचे अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पंधरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास एका दिग्गज अभिनेत्याने हृदयविकाराच्या गंभीर झटक्याने अखेरचा श्वास घेतलेला आहे. तीस वर्ष अभिनेते सुदीप पांडे यांचे निधन झालेले आहे. माहितीनुसार सुदीप पांडे हे मालिका व चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त होते. यासोबतच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही अनेक घडामोडी घडत असल्याचं कळतंय. सुदीप अनेक अडचणीचा सामना करत असून त्यांच्या आयुष्यातील हा काळ फारच कठीण होता. त्यांचं फिल्मी करिअरही चांगलं चालत नव्हतं. त्यांनी व्हिक्टर या चित्रपटाची निर्मिती केली होती. या चित्रपटामुळे त्यांच्यावर कर्जाचा डोंगर झाला होता. या कारणाने अभिनेते सुदीप पांडे आर्थिक अडच आर्थिक अडचणीचा सामना करत होते. सुदीप पांडे हे बिहारमधील गया येथील रहिवासी होते. चित्रपट कारकिर्दीला त्यांनी सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केलेली होती. त्यांनी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जॉब देखील केला. त्यांना अभिनयाची आवड असल्याने त्यांनी अभिनय क्षेत्रात आपलं नशीब आजमावलं व अनेक चित्रपट व मालिकात काम केलं. सुदीप पांडे हे भोजपुरी फिल्म इंडस्ट्रीतील एक लोकप्रिय चेहरा म्हणून ओळखले जात होते. त्यांनी भोजपुरिया भैया या चित्रपटाद्वारे अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. अशातच त्यांच्या कमी वयात अचानक निधनाने त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण चाहत्या वर्गावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे आघाडीचे अभिनेते सुदीप पांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.